इअरिंग होती ती झाली ती दी इयरिंग याच्यासाठी होती की आम्ही एक अर्ज दिला होता कि महाराष्ट्राचे माझे मुख्यमंत्री शरद पवार यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांना एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्राची असणारी माहिती ही सकाळ मध्ये आली होती त्याची कटिंगही आम्ही जोडून दिली होती आणि त्याच्यामुळे बोलवायचं की न बोलवायचं हा असणारा विषय होता आज असं ठरलंय की <coughs> कमिशन पुढे सगळ्याच बाजू आल्या पाहिजे आणि म्हणून आम्ही असणारा प्रोडक्शन ऑफ डॉक्युमेंट सी पी सी पी सीचा अंडर प्रोविजन जे आहे त्याच्या खाली असणारा ॲप्लिकेशन करणार आहोत आणि शरद पवारांना असणारं कमिशनचं एक पत्र जाईल की त्यांच्याकडे ते जर डॉक्युमेंट असेल तर त्यांनी ते प्रोड्यूस करावं हो। तारीखसुद्धा कमिशनच त्यांना देईल आणि आम्ही असणारा अपेक्षा बाळगतोय की कमिशन, हो कमिशन समोर हे पत्र आल्यानंतर सगळ्यात बाजू कमिशन पुढे असतील आणि मग कमिशनला स्वतःच रेकमेंडेशन करणं हे सोपं जाईल असं मी त्या ठिकाणी मानतोय त्याच्यामुळे आमची जी बाजू होती की शरद पवारांचं पत्र जे आहे ते रेकॉर्ड वरती आणलं पाहिजे त्यांचं म्हणणं सुद्धा त्याच्यावरती ऐकून घेतलं पाहिजे ते असताना कोर्टाने आज ग्राह्य कमिशननी ग्राह्य धरलं आणि त्या पद्धतीने कारवाई आता होणार म्हणजे समोर त्यांनी समोर यावं की पवारांनी समोर यावं ते पत्र घेऊन की नाही त्या आता तो त्यांच्यावरती आहे ते पत्र पाहतात पहिल्यांदा त्यांच्याकडे काय आहे ते असणारे हे करतील वर्तमान पत्राच्या बातमीवर ना आम्ही असणार हे केलं होतं सकाळमध्ये आलेल्या बातमीवर ना आम्ही केलं होतं आता पत्र आहे तर ते प्रोड्यूस करतील तपासामध्ये काय होणार नाही पण कमिशन समोर सगळीच बाजू आली पाहिजे आणि मग कमिशन त्याच्यावरती रेकमेंड करू शकत शरद पवारांच्या पत्रामध्ये सकाळमधल्या मधल्या आलेल्या बातमीमधली न्यूज अशी होती की दंगल ती दंगल घडून आणलेली दंगल आहे त्यांच्या न्यूज मध्ये जे आहे ते पत्र त्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना दिलंय असं त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे पुढची तारीख असेल किंवा तीस तारखेची तीस, तीस, तीस तारखेच आत्म आज उद्या जर एक दोन दिवसामध्ये जाईल त्यांना आणि त्या कमिशनच्या पत्रामध्ये शरद पवारांनी जे पत्र उद्धव ठाकरे कॉपी त्याची कॉपी कॉपी प्रोड्युस करायला सांगणार सर एक महत्वाचा प्रश्न आहे जम्मू काश्मीरच्या पुण्यामध्ये त्या जो दहशतवादी हल्ला झाला त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पुण्यातले दोन पर्यटक अत्यंत अत्यंत दुःखद घटना आहे माहिती आम्ही घेतोय संध्याकाळी मी त्याच्यावरती स्टेटमेंट देणार थैंक यू थैंक यू थैंक यू चला करना हाँ, हाँ। आज जो कमिशन के सामने सुनवाई हुई सुनवाई का एक मुद्दा था कि सकार न्यूज़पेपर जो है उसमें एक खबर आई थी कि शरद पवार ने उस वक्त के जो मुख्यमंत्री है उद्धव ठाकरे इनको एक लेटर लिखा था और एस आई टी मार्फत इसकी जांच करने की मांग उन्होंने की थी और उसमें ऐसा भी न्यूज़ में सजेशन है कि ये किन लोगों ने किया है ऐसे जानकारी उनके पास है तो कमीशन को हमने कहा कि सब तथ्य कमीशन के पास आने चाहिए अभी तक ये लेटर का जिक्र नहीं हुआ है इसलिए कमीशन ने शरद पवार जी को समन्स भेजना चाहिए प्रोडक्शन का समन्स भेजना चाहिए और वो लेटर जो है उनके पास से मांगना चाहिए ऐसी मांग हम लोग ने की है कमीशन ने इसको मांग लिया है एक दो दिन में जो है आज या कल शरद पवार के पास वो लेटर प्रोड्यूस करने का समन्स हमदस जो है

Thank you very much.